लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील प्रस्तावावर भाषण करताना एका नवीन वादाला तोंड फोडलेलं आहे. मुळातच भारत आणि चीन यांच्यामध्ये दोन हजार वीस ला जो संघर्ष झाला होता आणि त्यातल्या त्यात ऑगस्ट तीस आणि ऑगस्ट एकतीस दोन हजार वीस रोजी भारतीय सैनिकांनी rechinla पासशी संबंधित स्ट्रॅटेजिक ऍडव्हान्टेजियस पोझिशन त्या ठिकाणी मिळवल्यानंतर चीन सुद्धा भारताविरुद्ध कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात होता. अशा प्रकारचा हा सगळा परामर्श त्यांनी या चर्चेच्या दरम्यान आपल्या समोर आणलेला आहे. मुळात डिफेन्स पॉइंट ऑफ व्ह्यूनं हा नेमका मुद्दा काय होता तो तुमच्या समोर आणण्याचा हा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आपण जसं जाणतो की जून दोन हजार वीस मध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये गलवान संघर्ष त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये चीनचे चाळीसहून जास्त सैनिक मारले गेले, तर भारताचे सुद्धा वीस सैनिक हे एक प्रकारे अमरत्व त्यांना प्राप्त त्या ठिकाणी झालं. याच्यानंतर ऑगस्ट तीस दोन हजार वीस आणि ऑगस्ट एकतीस दोन हजार वीस ला खऱ्या अर्थानं भारताच्या आर्म्ड फोर्सेसनं मास्टर स्ट्रोक त्या ठिकाणी खेळला आणि भारत आणि चीन यांच्याशी सटीक असणाऱ्या लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोलवरच्या अत्यंत स्ट्रॅटेजिकली महत्वाच्या असणाऱ्या कैलाश रेंजवर आणि त्यातल्या त्यात rechinla पासवर आपण एक प्रकारे कब्जा मिळवला. हाईटवर भारतीय सैनिक असल्यामुळे नक्कीच चायनाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मोल्डो गॅरिसनवर एक प्रकारे आपल्याला नजर त्या ठिकाणी ठेवता आली आणि एक प्रकारे भारताच्या आर्म्ड फोर्सेससाठी ही अत्यंत महत्वाची बाब होती, स्ट्रॅटेजिकली ऍडव्हान्टेजियस पोझिशन त्या ठिकाणी होती. पण चीनचे सैनिक हे काही मानायला त्या ठिकाणी तयार नव्हते आणि म्हणून ऑगस्ट एकतीस दोन हजार वीस ला चीनच्या सैनिकांनी याच कैलाश रेंजेसकडे, rechinla पासेसच्या त्या डोंगरांकडे पुढे एक प्रकारे मूव्ह करायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस ला चीनी सैनिकांनी चार महत्वाचे असे त्यांचे पी फिफ्टीन लाईट टँक्स आणि त्यांना सपोर्ट देणारा इन्फंट्री एलिमेंट या अनुषंगानं भारतानं जी स्ट्रॅटेजिक ऍडव्हान्टेजियस पोझिशन हासिल केली होती त्या अनुषंगानं भारताविरुद्ध चढाई करण्यासाठी ते पुढे त्या ठिकाणी निघाले. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी त्यावेळेसचे Northern Army commander Lieutenant General Joshi यांनी त्यावेळेसचे भारताचे army chief general M M Naravane यांना फोन केला, यांना त्या ठिकाणी माहिती दिली की अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होतीये, आता आमच्यासाठी पुढचे डिरेक्शन्स काय, पुढचे इन्स्ट्रक्शन्स काय. लगेच जनरल एम एम नरावणे यांनी त्यावेळेसचे संरक्षण मंत्री rajnathsingh असेल, त्याचबरोबर आपले परराष्ट्र मंत्री doctor S Jaishankar, national security adviser Ajit Doval यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या अनुषंगानं त्यांच्याकडून पॉलिटिकल डिरेक्शन्स काय आहेत हे डिरेक्शन्स घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मुळातच त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की गलवान संघर्ष झाल्यानंतर डी एस्केलेशन म्हणजेच भारत आणि चीन यांच्यामधला संघर्ष आणखीन पेटू नये या अनुषंगानं एक प्रकारे इन्स्ट्रक्शन्स दिले होते की जोपर्यंत पॉलिटिकल क्लिअरन्स मिळत नाही तोपर्यंत आर्म्ड फोर्सेसनं फायरिंग करू नये.
आणि एवढंच नाही तर दोन हजार पाच त्याचबरोबर दोन हजार दोनचा भारत आणि चीन यांच्यामधला जो करार आहे त्याच्या अनुषंगानं सुद्धा अशा प्रकारे फायरिंग करणं तिथे अलाउड नव्हतं. मग ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता जनरल नरावणे यांनी या परिस्थितीमध्ये नेमकं आर्म्ड फोर्सेससाठी पुढचे इन्स्ट्रक्शन्स काय आहेत, फायरिंगचे इन्स्ट्रक्शन्स आहेत की नाहीत, या अनुषंगाने जे आहे पॉलिटिकल आका म्हणजे थोडक्यात रक्षामंत्री, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आणि एकूणच भारत सरकारकडे त्या प्रकारची विचारणा त्या ठिकाणी केली. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी जनरल वाय सी जोशी यांनी अशा प्रकारचा कॉन्टॅक्ट जनरल नरावणेंना केला आणि जनरल नरावणेंनी तशा प्रकारे जे आहे पॉलिटिकल ऑथॉरिटीज कडून डिरेक्शन्स घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर साधारणतः ऑलमोस्ट दोन तास वेळोवेळी जनरल जोशी यांनी जनरल नरावणे यांना आता जे आहेत चायनीज सोल्जर्स हे कसे पुढे पुढे त्या ठिकाणी येत आहेत, काही किलोमीटरच्या अंतरावर आलेले आहेत आणि लिटरली आता फक्त पाचशे मीटरवर हे चायनीज सैनिक आणि हे चार पी फिफ्टीन लाईट टँक आता भारतीय सैनिकांकडे कूच करतायत आणि आपली जी आघाडीची पोझिशन आहे त्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी ते अटॅकिंग मोडमध्ये आहेत. आता आमच्याकडे डिरेक्शन काय, अशा प्रकारची विचारणा त्या ठिकाणी केली. मुळात जनरल एम एम नरावणे यांना सुद्धा आता आर्टिलरी फायर भारतीय आर्म्ड फोर्सेसनं करावं का, त्या अनुषंगानं जे आहे परमिशन आहे का, या अनुषंगानं त्यांनी पॉलिटिकल डिरेक्टिव्हकडे त्या ठिकाणी विचारणा केली होती. परंतु ऑलमोस्ट दोन तास त्यांना कुठलेही तशा प्रकारचे जे आहे इन्स्ट्रक्शन्स मिळाले नाही आणि ऑलमोस्ट दोन तासानंतर ज्यावेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा या राजकीय ऑथॉरिटीची झाली त्यावेळेस संरक्षण मंत्र्यांकडून अशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी आले की तुम्हाला जे योग्य वाटतं ती परिस्थिती पाहून भारतीय आर्म्ड फोर्सेसनं, भारतीय आर्मीनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. पण अशा अत्यंत जोखमीच्या परिस्थितीमध्ये ऑलमोस्ट दीड ते दोन तास पॉलिटिकल ऑथॉरिटीज कडून डिरेक्शन न आल्यामुळे एक प्रकारे जे आहे भारतीय सैनिकांना त्या ठिकाणी जे आहे मजबूतपणे आपला पाय तर त्या ठिकाणी रोकावा म्हणजे त्या ठिकाणी ठेवावाच लागला, पण चायनीज सोल्जर्सला त्याच्यानंतर जे आहेत आपले जे स्पेशल फ्रंटियर फोर्सेस होते त्यांनी मुंहतोड जबाब देण्यासाठी तयारी केली होती, म्हणून चायनीज मनसुबे जे आहेत पूर्णतः सपशेल फेल त्या ठिकाणी ठरले. आता हा सगळा मुद्दा लक्षात घेतल्यानंतर राहुल गांधी यांचं या ठिकाणी प्रोजेक्शन अशा प्रकारे आहे की मुळात पॉलिटिकल ऑथॉरिटीजनं योग्य वेळी डिरेक्शन्स न दिल्यामुळे किंवा एकूणच चायनीज सोल्जर्स हे भारताच्या हद्दीमध्ये घुसले असताना सुद्धा योग्य प्रकारे निर्देश न मिळाल्यामुळे भारतीय आर्म्ड फोर्सेसवर नामुष्कीची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. म्हणून सध्याचं जे सरकार अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेत आहे की आम्ही जे आहे ना कोई घुसा था ना कोई घुसा है अशा प्रकारची जी भूमिके भूमिका आहे त्याला छेद देण्यासाठी राहुल गांधींनी जनरल एम एम नरावणे यांच्या मेमोयरमध्ये, त्यांच्या आत्मचरित्रामध्ये, जे अजूनही पब्लिश झालेलं नाहीये, त्याच्यामधला एक कारावन मॅगझिनमध्ये त्या अनुषंगानं जो आर्टिकल आलेलं आहे त्याचा परामर्श घेऊन या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. मुळात जनरल एम एम नरावणे यांनी त्या पुस्तकामध्ये सुद्धा हा इन्सिडन्स त्या ठिकाणी सांगताना त्यांचा मुख्य उद्देश जो होता, सिव्हिल मिलिटरी यांच्यामध्ये कशा प्रकारे जे आहे डिसिजन मेकिंग प्रोसेस असते आणि एक प्रकारे अशा प्रकारच्या डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रेशर असताना सुद्धा आर्म्ड फोर्सेसच्या कमांडरला कशा प्रकारच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं, कशा प्रकारे त्यांना निर्णय घ्यावे लागतात, या सगळ्या अनुषंगाने जे आहे डिसिजन मेकिंग पॉईंट ऑफ व्ह्यूनं हा सगळा इन्सिडन्स त्यांनी त्या ठिकाणी सांगितला होता. परंतु इथे काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी हा सगळा इन्सिडन्स सांगून एक प्रकारे सरकारवर राजकीय प्रहार करण्याचा प्रयत्न केला. पर्पजफुली या सगळ्या चर्चेमध्ये कोण बरोबर कोण चूक ही भूमिका मी या ठिकाणी मांडत नाहीये, पण नेमका जो डिफेन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं याची बॅकग्राऊंड काय होती ही सामान्य लोकांसमोर यावी म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर मी तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद.